ओ.
अविद्यायुक्त जीव परम, त्यासी नित्य क्रिया तेची कर्म, नित्य न करणे ते अकर्म, विकर्म ते निषिद्ध. ऐशी कर्मा कर्म विकर्म त्रिपुटी, भेदानुरूपे वाढली सृष्टी. तेथ गुणदोष बुद्धीच्या पोटी भेददृष्टी वाढती. अभेदी भेदू कैसा उठी, जेणे गुणदोषी नांदे दृष्टी. विधी निषेधी पाळी गाठी, तेची गोठी परियेसी. पुरुषू एकला एकू असे, तोची मनोरथ पूजे बैसे. ध्येय ध्याता ध्यान मिसे, वाढवी पिसे भेदाचे. एकच पुरुष किंवा परमात्मा तो मनोरथ पूजेला बसतो, म्हणजे मनाचं ऐकत बसतो, मनाच्या नादी लागतो, तेव्हा तोच ठरवतो की प्रत्यक्षतः परमात्मा हे ध्येय आहे, आपण ध्याता आहोत आणि ध्यानाने ध्येय प्राप्त करायचं आहे. वस्तुतः परमात्माच ठरवतो, पुरुषच ठरवतो की आपण ध्येयरूप व्हावं, आपण ध्येयरूप नाही आहोत. मनाच्या नादी लागल्यामुळे असं होतं. तेथे नाना परीचे उपचार, पूजा सामग्री संभार, ऐसा एकपणी अपार भेदू साचार वाढवी. तेथ ध्येय उत्तम म्हणे जाण, ध्याता नीच होये आपण. ध्येय हे सर्वोत्तम, ध्येयरूप व्हायचे आणि ध्याता स्वतःला सांप्रत अतिकनिष्ठ समजतो. तदंगे ध्यान गौण, गुणदोष जाण वाढवी.
ध्यानी गुणदोष विचित्र, ध्येय म्हणे परमपवित्र, ध्याता आपण होये अपवित्र, शौचाचार दोषत्वे. एवं ध्यानाची दृष्टी आपणची आपुल्या पोटी गुणदोषांची त्रिपुटी भेददृष्टी वाढवी. ध्येय ध्याता ध्यान आघवाची आहे आपण, ते सांडोनिया जाण गुणदोष लक्षण वाढवी. उद्धवा हे अवघी सृष्टी वाढली असे भेददृष्टी तेने भेदे उठाउठी कर्म त्रिपुटी वाढली. जवजव भेदाचा जिव्हाळा, जवजव विषयांचा सोहळा, पाळीजे इंद्रियांचा लळा, तव तव आगळा संसारू. सापा पाजिजे पियूख, तेची परतोनी होये विख, तैसे इंद्रिया दीजे जव जव संतोख, तव तव दुःख भोगीजे. इंद्रियांना संतोष दिला, जितका जितका देऊ तितकं तितकं दुःख अधिक अधिक वाट्याला येतं. इंद्रियांना संतोष दिल्यानंतर दुःख वाट्याला येतं असं कसं घडत असेल? संतोष इंद्रियांना होतो, इंद्रियांच्या द्वारा आपल्याला होतो, आणि दुःख कसं प्राप्त होत असेल? काय होत असेल? सापाला अमृत पाजल्यानंतर, दूध पाजल्यानंतर ते विष व्हावं, तसं इंद्रियांना संतोष दिला, त्याचं रूपांतर दुःखामध्ये होतं. कसं? आपण एक उत्तम पदार्थ खाल्ला तर दुःख कसं निर्माण होतं? आपण एक उत्तम दृश्य पाहिलं तर त्याचं दुःख कसं निर्माण होतं? कोणताही भोग भोगला तर त्याचं पर्यवसान दुःखात कसं होतं? काय होत असेल? इंद्रिय आणि विषय यांचा संयोग झाल्यानंतर सुख होतं, आणि जितक्या वेळेला संयोग होईल तितक्या वेळेला सुख व्हायला पाहिजे, पण प्रत्यक्षात तसं होत नाही. पहिली बासुंदीची वाटी, त्याच्यानंतर दुसरी, त्याच्यानंतर तिसरी, त्याच्यानंतर चौथी, एक क्षण असा येतो की विषय देखील बास आता पुरे असं होऊन जातं. विषयातून देखील बाहेर येतो, विषयही आता बास करावा असं वाटतं. विषयाच्या अंगाने सुख घेणारा असतो तो इंद्रिय नसून इंद्रियांच्या ठिकाणी जी चेतना असते ती चेतना स्वतःच सुख खरं म्हणजे अनुभवत असते. गुलाबजामच्या अंगाने जीभ आणि जिभेच्या अंगाने चेतना स्वतःच सुख अनुभवत असते. गुलाबजामच्या ठिकाणी कोणतंही सुख नाही. जर तसं असतं तर प्रत्येक वेळेला ते मिळायला पाहिजे. प्रत्येक वेळेला मिळत नाही, ही पहिली गोष्ट. एका पाठोपाठ एक गुलाबजामने सुख होत नाही, हे दुसरं. तिसरं म्हणजे त्याच्यात मनोवृत्तीचाही सहभाग आवश्यक आहे, तरच सुख मिळतं. ती मनोवृत्ती जर विपरीत असेल तर विषयापासून सुख मिळत नाही. मन जर व्यग्र असेल तर विषय सेवनामध्ये रमता देखील येत नाही. याच्यापैकी काहीही जरी झालं नाही तरी विषयाची उपलब्धी नसणं, त्यामुळं परत दुःख. खावंसं वाटतंय पण त्यावेळेला खाता आलं नाही, दुःख. फिरावंसं वाटतंय पण त्यावेळेला फिरता आलं नाही, वेगवेगळ्या परिस्थितींनी दुःख. स्मृतिजन्यता विषयभोगाची ही चित्तामध्ये भरून राहते आणि स्मृतीमुळं प्रत्यक्ष विषयाचा सहभाग, विषयाचं सेवन होत नाहीये याचं दुःख परत वाटायला सुरुवात होते. स्मृती ही अशी गोष्ट आहे की ते राहून राहून विषयाची आठवण करून देते, विषय सुखाची आठवण करून देते. त्या त्या वेळेला आपण विषयांखेरीज अपूर्ण आहोत असं वाटून परत दुःख होतं. अशा अनेक प्रकारांनी जो जो इंद्रियांपासून संतोष मिळवू तो तो दुसऱ्या बाजूला दुःखाची निर्मिती होतच असते. वेगळ्या वेगळ्या वेळेला ते ते दुःख हे त्याच बैठकीत जर विषयाचा अतिरेक झाला तर लगेच दुःख आहेच. नाही अतिरेक झाला आणि मर्यादित विषय घेऊन उठला आणि विषयाची आठवण झाली आणि विषय मिळाला नाही तरी दुःख आहेच. मनस्थिती नसेल तरी देखील दुःख आहे. या लागी इंद्रियांच्या द्वारी विषयो नेदावा चतुरी, म्हणून ते असं म्हणतात की इंद्रियांपर्यंत विषय चतुर्लोक नेतच नाहीत. पण हेही अवघड खरं म्हणजे वाटतं, कारण विषय सेवन करायचा नाही मग जगायचं कशाला, हाही एक प्रश्न.
हॉटेलमध्ये जात नाही, सिनेमा पाहत नाही, नाटकांना जात नाही, नवीन कपड्यांची आवड नाही, जागरण करून कॅरम वगैरे खेळत नाही, फार टीव्ही पाहायला आवडत नाही, याच्यातनं काहीच करत नाही. मग जगायचं कशाला, असं असा एक प्रश्न उपस्थित होतो. तर जगायचं त्याच्यापेक्षाही उत्तम सुख एक आहे, त्या सुखाकरता जगायचं. खरं म्हणजे याच्याकरता जगणं, ऐकून कंटाळा आला की पाहायचं, पाहून कंटाळा आला की खायचं, खाऊन कंटाळा आला की झोपायचं, झोपून कंटाळा आला की उठायचं, उठल्यानंतर आळस, अशा प्रकारचे एक दुष्टचक्र खरंच विषय सेवनामध्ये आहे. जेवी विषे रांधिली क्षीरधारी सांडीचे दुरी न चाखता. जेवायला बसलाय आणि कोणाला तरी शंका आली की एवढं मोठं कालवण आहे, ढवळताना काय लागतंय, तर पाल पडली. बापरे, नको, सगळं भूक आहे तरी देखील जेवू शकत नाही. जे रांधलेलं आहे अन्न त्याच्यामध्ये विष कालवलं गेलेलं आहे असं समजलं तर कोणी असा विचार करत नाही भूक आहे तेवढी तर भागवून घेऊ, काय व्हायचं असेल ते होऊ दे नंतर, असं करू शकत नाही. ज्ञानेश्वर महाराजांनी अशी ओवी लिहिली आहे, विषे रांधिली रस सोये आणि जेवणारा ठाऊ ठाऊकी होये, तो ताटची सांडून जाये जयापरी. तो तिथून लगेचच उठतो. घमघमीत अमृत फळे वरी सर्पे घातलिया गरळे. सर्पाची थुंकी पडलीये त्याच्यावर, लाळ पडलीये असं समजलं तर किती उत्तम अमृत फळ आहे तरी देखील ते न सेविती कावळे सदनी कळे निजघातू. कावळे देखील ते अन्न घेत नाहीत आणि जो सेवन करतो त्याचा निजघात झाल्याखेरीज राहत नाही. तैसे सेविता विषयांसी कोण कोडी मुमुक्षासी, प्रतिपदी आत्मघातासी अहर्निशी देखती. मात्र विषयांच्या सुखामध्ये एक गंमत आहे की तात्काळ मिळतं, ही ही मोठी गोष्ट आहे. लगेच सुख मिळतं, हे विषयांचं वैशिष्ट्य. असं असल्यामुळं विषयापासून दुःख होतं इथपर्यंत कोणी पाहू शकत नाही.
हा फार मोठा चिंतनाचा विषय झाला. मग तो तत्वज्ञ पाहिजे, विषयापासून दुःख होतं असं ठरवण्याकरता. म्हणून सर्वसामान्यपणाने फार विचार न करता एखादा मनुष्य म्हणून मोकळा होतो की विषय भोगा आणि मोकळा व्हा, जास्त तत्वज्ञानात पडू नका. आत्मघातू न देखिती ते विषयी विषयो सेविती. हे विषय सेवनाचं तंत्र देखील अति विषयाबद्दल आहे. जेवूच नका असं त्याचा अर्थ नाहीये. विषय सेवन मर्यादेमध्ये देह आहे तोपर्यंत आवश्यक देखील आहे. हा जो सगळा अर्थ आहे तो तारतम्यानेच घ्यायचा आहे. जैशी दिवा भीता मध्यराती असता गभती मध्यान्ही, तैसेची विषय सेवन मुमुक्षासी घडे जाण, तेणे न चुके जन्म मरण आत्मपतन तयाचे. म्हणून विषयामध्ये दुःख आहे हे ज्याला कळतं तो मर्यादेने विषयाचं सेवन करतो, असा त्याचा अर्थ आहे. संपूर्ण नाथ काय जेवण नव्हते, पुरणपोळीचा नैवेद्य असायचा. त्यामुळे जेवण हा विषय नाथांना पण त्यांना तारतम्याने माहित होतं. म्हणसी प्राणी यांची स्थिती विषयावरी निश्चिती, विषय त्यागे केवी राहती ते सुगम स्थिती अवधारी. असता इंद्रियांचा नेमू करी चित्ताचा उपरमू, ऐसा दोही परी सुगमू उत्तमोत्तमू हा त्यागू. इंद्रिय नेमानी वापरणं आणि चित्त देखील शांत असणं, असा मनुष्य खूप मर्यादित विषय सेवन करतो. आवश्यक तो विषय सेवन करावा लागतो. इंद्रिये असो तू विषयांवरी, मन रिघो नेती त्या भीतरी, हाही त्यागू सर्वापरी योगेश्वरी बोलीजे. इंद्रिय आणि विषय यांचा जेव्हा संयोग असतो तेव्हा मन रिघो नेती त्या भीतरी, तेव्हा मनाने आत्मचिंतनामध्ये असणं. भगवद्गीता काय म्हणते? यस्तु इंद्रियाणि मनसा नियम्यारभतेर्जुन कर्मेंद्रियैः कर्मयोगम असक्तः स विशिष्यते. कर्मेंद्रिय कर्मयोगामध्ये व्यवस्थित वापरलेली आहेत आणि इंद्रियाणि मनसा नियम्य, इंद्रिय आणि मन यांचं नियमन केलेलं आहे.
आणि नियमन करून कर्मेंद्रियांमध्ये इंद्रिय वावरत आहेत. अशी स्थिती पाहिजे भगवद्गीता म्हणते. नाथ तेच म्हणते, अवघड आहे हे, इतकं सोपं नाहीये. म्हणून सगळ्यात अवघड जर काही असेल तर संसार कर्मयोग हा सगळ्यात अवघड आहे. मनासी विषयांचे बळ, विषय ध्यासे ते चपळ, नभे म्हणती ते निश्चळ, ऐक समूळ तो उपावो. माझे स्वरूप सर्वगत मना बाहेरी आणि आत, जेथ जेथ जाईल चित्त तेथ तेथ ते असे. मज वेगळे जावयासी ठावो नाही पै चित्तासी, स्वदेशी हो परदेशी अहर्निशी मज आतू. ऐसे निज रूप संतत पाहता थोरावेल चित्त, त्या चित्ता माझी आद्यंत पाहे समस्त हे जग. अथवा जीव स्वरूप तुझे चांग, त्या माझी पाहता हे जग, जगची होईल तुझे अंग अति निर्व्यंग निश्चित. पुढच्या वेळेला बघू. बोला जगद्गुरु श्री ज्ञानेश्वर महाराज की.
श्रीराम. श्री ज्ञानदेव पाठ यामधील चार, पाच आणि सहा क्रमांकाचे अभंग आज आपण म्हणणार. माझ्या ज्ञानदेवा चांद्यावटेश्वरे, पत्र दिले कोरे वाचायासी. गर्व केला दूर चालवोनी भिंती, घेतली से भेटी चांगयाची. त्यासी प्रबोधुनी पासष्ट ओव्यात, दिला आत्मबोध ज्ञानदेवे. योग बळे अग्नी पाठीवरी केला, मांडे भाजण्याला मुक्ताईचे. मकरंद म्हणे योग बळ मूर्त, सहज वसत ज्ञान ठाई. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. माझ्या ज्ञानदेवे ग्रंथ रचिले, जना उद्धरिले प्रेम मात्रे. गीता उपदेश प्राकृती लेखन, जन्माचे कारण ज्ञानोबाच्या. अभंग रचोनी पांडुरंग प्रीती, अनुभवामृती ज्ञान भरले. मकरंद म्हणे हरिपाठ कीर्ती, आर्तजना भक्ती देव वीरी. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. माझ्या ज्ञानदेवे भावार्थ दीपिका, सांगितली देखा भाविका ते. महालया नामे प्राचीन मंदिरी, प्रवरेच्या तीरी पुण्यक्षेत्री. सोपान मुक्ताई संतांसमवेत, श्री निवृत्तीनाथ महाज्ञानी. प्रेमे ज्ञान पाठ गीतेचे चिंतन, होई उद्धरण जीविताचे. मकरंद म्हणे ज्ञाननाथ सिद्ध, बद्ध केले मुक्त प्रेम भावे. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. बोला जगद्गुरु श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. परमहंस सद्गुरु Swami Makarandnath महाराज की जय. सर्व संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.